नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही पदार्थाची लज्जत अगदी द्विगुणित करणारा असा मालवणी मसाला तोही मिक्सरमध्ये कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा मसाला तुम्ही एकदा जरी बनवला तरी वर्षभर आरामात टिकतो, अगदी झटपट तयार होतो. शिवाय शाकाहारी किंवा मांसाहारी म्हणजेच उसळी, आमटी किंवा चिकन, मटण, फिश यापैकी कोणत्याही पदार्थात हा मसाला तुम्ही वापरू शकता. पदार्थाची चव द्विगुणित होते आणि शिवाय जो पदार्थ आपण बनवतो तो अगदी चविष्ट असा तयार होतो. म्हणून अशा प्रकारे एकदा तरी जर तुम्ही मालवणी मसाला बनवून ठेवला तर वर्षभर आरामात टिकतो. शिवाय त्याची चव अजिबात बिघडत नाही आणि रंगही अगदी तसाच्या तसा राहतो आणि सुगंधही अगदी वर्षभर टिकून राहतो. म्हणूनच मी आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही मालवणी मसाल्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. मी अशाच प्रकारे मालवणी मसाला घरच्या घरी बनवते. 21 मसाल्याचे पदार्थ वापरून हा मालवणी मसाला मी तुम्हाला बनवून दाखविते आहे. शिवाय इथे मसाला बनवताना काय आपण काळजी घ्यायची त्याचेही टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला इथे फॉलो करायचे आहेत. त्यामुळे मसाला अगदी मी जसा बनवते तसाच चविष्ट आणि सुगंधित असा तयार होतो. रेसिपी जर आवडलीच तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर अस्सल चवीचा मालवणी मसाला बनवण्यासाठी इथे मी मिरची पूड घेतली आहे, धणे, जिरे, शहाजिरे, बडीशेप, खसखस, मोहरी, मेथी, काळी मिरी, लवंग, नागकेशर, चक्रीफूल, त्याशिवाय तिरफळं, मसाला वेलची, हिरवी वेलची, जायपत्री, तमालपत्र, दालचिनी, त्याशिवाय दगडीफूल आणि जायफळ अर्धा मी घेतला आहे आणि हिंग 2 ग्रॅम. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थितपणे भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. आता पॅन गरम करून घेतल्यावर लगेचच धणे, जिरे, बडीशेप आणि जे तीळ, खसखस हे सर्व जिन्नस आपण एकत्र भाजून घेणार आहोत. इथे गॅस बंद करून साधारणतः 3 ते 4 मिनिटे हे मिश्रण आपण अगदी व्यवस्थितपणे भाजून घेणार आहोत. म्हणजे एकसारखे मसाले भाजले जातील आणि जो आपण मसाला बनवतो तो अगदी सुगंधित असा तयार होईल. अशा प्रकारे सतत ढवळून एकसारखे आपण हे मसाले भाजून घेणार आहोत. तर इथे मी कमी प्रमाणात मसाला बनवत आहे, त्यामुळे हे मसाले अगदी एकत्रच भाजून घेत आहे, जे अगदी पटकन भाजले जातात. जर मसाल्याचे प्रमाण जास्त असेल तर वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे मसाले टिकण्यासही मदत होते आणि प्रत्येक जे मसाले आहे त्याचा सुगंध वेगवेगळा असतो. म्हणून अगदी खरपूस अशा प्रकारे ढवळून भाजून घ्यायचे आहेत.
म्हणजे मसाला वर्षभर काय 2 वर्षही आरामात टिकतो, अजिबात त्याचा सुवास जात नाही आणि रंगही टिकून राहतो. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर पाहू शकता मसाले अगदी खरपूस भाजले गेले आहे आणि त्याचा सुवासही दरवळतो आहे. अशा प्रकारे मसाले अगदी मंद गॅस करूनच भाजून घ्यायचे आहे, यापेक्षा जास्त अजिबात भाजून घ्यायचे नाही, नाहीतर मसाल्यांची चव कडवट लागण्याची शक्यता असते. आता अशा प्रकारे मसाले आपण खरपूस भाजून घेतल्यावर लगेचच एका परातीत काढून घेऊया आणि फॅनखाली ठेवूया. आता भाजलेले मसाले थंड होईस्तोवर जे राहिलेले खडे मसाले आहेत ते सर्वच्या सर्व आपण पॅनमध्ये घालूया. त्यातील जे तमालपत्र आहे ते भाजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून मी नंतर भाजून घेणार आहे. प्रथम आपण 3 ते 4 मिनिटे हे जे खडे मसाले घेतले आहेत त्यामध्ये मिरी, लवंग, दालचिनी शिवाय मसाला वेलची, इथे जायपत्री घेतली आहे, त्याचबरोबर हिरवी वेलची, हे सर्व जिन्नस आपण गॅस बंद करूनच अगदी सतत ढवळून भाजून घेणार आहोत. त्यामुळे ते एकसारखे भाजले जातात आणि अगदी व्यवस्थित फुलतात आणि त्याचा जो सुगंध असतो तो मसाल्यात पूर्णपणे टिकून राहतो. म्हणून इथे तेलाचा अजिबात वापर न करता आपण हे खडे मसाले अशा प्रकारे सतत ढवळून भाजून साधारणतः 3 ते 4 मिनिटे घेणार आहोत. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. जर मीडियम गॅसमध्ये आपण हे मसाले भाजले तर अगदी आतपर्यंत भाजले जात नाही, वरवर भाजले जातात आणि करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मसाला बिघडण्याची शक्यता असते. मसाल्याचा वास फक्त गॅस बंद करूनच अगदी व्यवस्थितपणे भाजून घेतल्यावरच अगदी सुगंधित असा येतो. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. म्हणून मसाले गॅस बंद करूनच भाजून घ्यायचे आहे, म्हणजे ते अगदी आतपर्यंत भाजले जातात आणि मसाला अगदी चविष्ट असा तयार होतो. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर सर्व मसाले खरपूस भाजल्यावर राहिलेले तमालपत्रे आहेत तेही घालूया आणि व्यवस्थितपणे साधारणतः 1 ते 1.5 मिनिटे अशा प्रकारे सतत ढवळून भाजून घेऊया. त्यामुळे जे बाकीचे जिन्नस आहेत तेही जर त्याचा कच्चेपणा राहिला असेल तोही निघून जाईल आणि तमालपत्रेही फक्त 1 ते 1.5 मिनिटात भाजली जातील. गॅस इथे मंदच ठेवायचा आहे, नाहीतर मसाले करपण्याची शक्यता असते. साधारणतः 1.5 मिनिटानंतर पाहू शकता तमालपत्री आणि बाकीचे सर्व जिन्नस अगदी खरपूस भाजले गेले आहेत आणि व्यवस्थित फुलले आहेत. लगेचच गॅस बंद करूया आणि हे खडे मसाले आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेतल्यावर लगेचच फॅनखाली ठेवायचे आहेत आणि व्यवस्थितपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावर आपण मिक्सरमधून त्याची बारीकसर अशी पूड तयार करून घेणार आहोत. सर्व जिन्नस अगदी पूर्णपणे थंड करून घेतल्यावरच आपण मिक्सरमधून व्यवस्थितपणे बारीक पूड तयार करून घेणार आहोत. पाहू शकता धणे आणि बाकीचे सर्व जिन्नस अगदी पूर्णपणे थंड करून घेतले आहेत. आता लगेचच आपण ते मिक्सरच्या भांड्यात घालूया.
मसाले मिक्सरच्या भांड्यात घालत असताना थोडे थोडे करून घालायचे आहे आणि अगदी व्यवस्थित बारीक फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. एकाच वेळेस मसाले जर घातले तर अगदी व्यवस्थितपणे दळले जात नाही, म्हणून 2-3 बॅचमध्ये मी अशा प्रकारे मसाले मिक्सरच्या भांड्यात घालून अगदी फाईन पावडर तयार करून घेणार आहे. साधारणतः 1 ते 1.5 मिनिटानंतर पाहू शकता मसाले अगदी व्यवस्थितपणे मी अशा प्रकारे फिरवून घेतले आहेत. अगदी फाईन पावडर अशी तयार झाली आहे. आता लगेचच मसाला आपण चाळून घेऊया. त्यासाठी बाउलवर चाळणी ठेवली आहे. अगदी हलक्या हाताने मसाला चाळून घेऊया. मसाला चाळून घेत असताना अगदी सुवास घरभर दरवळतो आहे, म्हणूनच मसाला नेहमी गॅस बंद करून आणि अगदी व्यवस्थितपणे एकसारखा ढवळून भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे टिकण्यासही मदत होते आणि सुगंधही त्याचा टिकून राहतो. आता अशाच प्रकारे जो राहिलेला मसाला आहे, आपण गरम मसाला भाजून घेतला आहे, तो मिक्सरच्या भांड्यात घालून साधारणतः 5 ते 6 बॅचमध्ये व्यवस्थितपणे त्याची बारीक पूड तयार करून घेऊया. मसाले चाळून घेत असताना मैद्याच्या चाळणीचा वापर करायचा आहे, म्हणजे अगदी फाईन पावडर आपल्याला मिळते. शिवाय मालवणी मसाला जो असतो तो अगदी फाईन पावडर असते, म्हणूनच मी मैद्याच्या चाळणीचा वापर करत आहे. आता राहिलेले मसालेही आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर अशी पूड तयार करून घेऊया. पाहू शकता अगदी परफेक्ट मी मसाल्यांची पूड तयार करून घेतली आहे. तीही आपण जे पूर्वी मसाले चाळून घेतले आहेत त्यामध्येच अगदी व्यवस्थितपणे अशा प्रकारे चाळून घेऊया. जर ह्या मसाल्यांची भरड शेवटी राहिली तर कांदा खोबऱ्याचे वाटण जेव्हा आपण बनवतो त्यामध्ये थोडे थोडे घालून अगदी बारीकसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ती भाजीत किंवा आमटीत तुम्ही वापरली तरी चालेल, चव अप्रतिम अशी येते. म्हणूनच अशा प्रकारे सर्व जिन्नस आपण आता अगदी व्यवस्थितपणे चाळून घेतले आहेत. आता जे बाकीचे जिन्नस आहेत ते त्यामध्ये ॲड करूया. आता गरम मसाल्यामध्ये आपण 150 gram Kashmiri red chilli powder घालत आहोत. लगेचच त्यामध्ये 2 छोटे चमचे हळद पावडर घालूया आणि त्याबरोबरच इथे मी पाव चमचा हिंग वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता सर्व जिन्नस अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थितपणे गरम मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित अशा प्रकारे चमच्याने एकजीव होत नाही, म्हणजेच गरम मसाला एकसारखा, लाल मिरची पूड आणि जे आपण बाकीचे जिन्नस नंतर घातले आहेत ते अगदी व्यवस्थितपणे एकजीव होण्यासाठी इथे मी हे मिश्रण मिक्सरमध्ये साधारणतः 1 मिनिटभर पल्स मोडमध्ये फिरवून घेणार आहे. म्हणजे गरम मसाला हा अगदी संपूर्ण मिश्रणाला एकसारखा लागेल. आता त्यातील आपण थोडे थोडे मिश्रण प्रथम मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून पल्स मोडमध्ये 1 मिनिटभर हा मसाला व्यवस्थितपणे फिरवून घेऊया. म्हणजे गरम मसाला आणि बाकीचे जिन्नस आपण नंतर ॲड केले आहेत ते अगदी व्यवस्थितपणे एकजीव होतील.
पाहू शकता, परफेक्ट मालवणी मसाला तयार झाला आहे. आता तो आपण परातीत काढून घेऊया. अशाच प्रकारे जो राहिलेला मसाला आहे तो आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी पल्स मोडमध्ये साधारणतः मिनिटभर व्यवस्थितपणे फिरवून घेऊया. त्यामुळे पुन्हा जो राहिलेला मसाला आहे तो अगदी एकसारखा संपूर्ण मिश्रणाला लागेल. पाहू शकता, दुसरी बॅच अगदी पूर्णपणे मी तयार करून घेतली आहे, तीही आपण त्याच परातीत काढून घेऊया. अशा प्रकारे अगदी ऑथेंटिक अस्सल चवीचा मालवणी मसाला तयार झाला आहे. हा मसाला तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट तयार झाला आहे आणि तोही आपण मिक्सरमध्ये घरच्या घरी बनवला आहे. हा मसाला तुम्ही शाकाहारी किंवा मांसाहारी कोणत्याही पदार्थात वापरू शकता. अगदी अस्सल चवीचा हा मसाला तयार झाला आहे. शिवाय याचा सुगंध घरभर दरवळतो आहे. हा मसाला तुम्ही चमचाभर कोणत्याही पदार्थात वापरा, अगदी पदार्थाची चव द्विगुणित असा करतो. हा मसाला थोडासा एक तासभर थंड करून घेतल्यावर लगेचच एअरटाईट आणि स्टरलाइज केलेल्या काचेच्या बरणीत किंवा तुम्ही चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवू शकता. साधारणतः वर्षभर तर आरामातच टिकतो. शिवाय ह्याचा रंगही बदलत नाही आणि सुगंधही टिकून राहतो. अशा प्रकारे तयार झाला अगदी अस्सल चवीचा मालवणी मसाला, तोही घरच्या घरी आणि मिक्सरमध्ये. तुम्ही अशाच प्रकारे मालवणी मसाला बनवून पहा, पुन्हा पुन्हा बनवाल, इतका चविष्ट हा मसाला तयार होतो. शिवाय जेवणाची चव द्विगुणित करतो. म्हणूनच मी पुन्हा पुन्हा तुम्हाला आवर्जून सांगत आहे, अशा प्रकारे एकदा तरी मालवणी मसाला घरच्या घरी बनवून पहा. अगदी जेवणाची चव तर वाढेलच, शिवाय पुन्हा पुन्हा अशाच प्रकारे तुम्ही मालवणी मसाला घरच्या घरी बनवाल. मार्केटमधून भेसळयुक्त मसाले घरी वापरण्यापेक्षा अशा प्रकारे मिक्सरमध्ये तुम्ही अगदी चविष्ट असा मसाला बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत आणि तितक्याच चविष्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.